आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
महाविद्यालयात अवतरले महाकुंभमेळ्यातील साधू, महाविद्यालयीन तरुणाईला साधू वेशाची भुरळ. प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात लाखो साधू त्रिवेणी संगमावर स्नानासाठी जमले आहेत. जगभरातील धार्मिक उत्सवात पहिल्या स्थानी असणाऱ्या या सोहळ्यातील विविध वेशभूषेतील साधूंनी संपूर्ण जगाचे लक्ष वेधलं आहे. हाच ट्रेंड सध्या ट्रेडिशनल डेच्या निमित्ताने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनाही भुरळ घालताना पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यातील रामानंद नगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात ट्रेडिशनल डेच्या निमित्ताने पाहायला मिळाला. यावेळी भगवे वस्त्र, हाती त्रिशूल, कमंडलू, गळ्यात हातात रुद्राक्ष माळा, कानी रुद्राक्ष बाळी, अंगावर भस्म फासलेल्या केसांच्या जटाधारी साधूंनी रयत वृक्षांच्या छायेत बसून साधना करत दर्शन दिलं. या साधूंनी त्यांनी रॅम्प वॉक करून चांगलाच भाव खाल्ला. महाराष्ट्रीयन, बंगाली, साऊथ इंडियन, गुजराती, मारवाडी अशी वेशभूषा केलेल्या युवती, अनारकली पॅटर्न परिधान केलेल्या युवती आणि डिझायनर घागरा, विविध ट्रेंडच्या साड्या परिधान केलेल्या तरुणींनी महाविद्यालय परिसर रंगबेरंगी झाला होता. मुलींप्रमाणेच मुलांचा देखील जलवा पाहायला मिळाला. तात्या विंचू, मिकी माऊसच्या वेशभूषेतील तरुणांनी सर्वांचं लक्ष वेधलं. फेटे, मोदी जॅकेट, पठाणी शेरवानी, डिझायनर धोतर अशा ड्रेसमध्ये तरुण पाहायला मिळाले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभागातर्फे पारंपरिक दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी फनी गेम्स, शेला पागोटे, फिश पॉन्ड आणि फॅशन शोचा समावेश होता. सूत्रसंचालन आणि संयोजन प्राध्यापक अमोल कांबळे, प्राध्यापक बबन पाटील आणि प्राध्यापक आशा मडावी यांनी केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील, उपप्राचार्य डॉक्टर काकासाहेब भोसले, गौरी पाटील, प्रतिभा पुदाले आणि समन्वयक दिनेश Sasane व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर सेवक तसेच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला.
यानंतरचा पुढचं भाषण आहे professor P D Pudale madam, commerce department. Professor P D Pudale madam.